जय शिवराय मित्रांनो, तब्बल बारा वर्षानंतर अखेर बैलगाडा शर्यतीला परवानगी मिळाली. त्यामुळे बैलगाड्याचा नाद असणाऱ्या गाडा मालक आणि शौकीनांचा आनंदाचा जाळ आणि धूर संकटच निघतोय. पण चालू हंगामातील टॉप टेन बैल तुम्हाला माहीत आहे का? जास्त लोड नका घेऊ, मी सांगतो. नंबर दहावर आहे चिखलीकरांचा तेजा. चालू सीझनचा बादशाह म्हणून तेजाचा जलवाच आहे. तीन वर्षाचा असणाऱ्या तेजा बिनजोडला टॉप पळतो. अनेक मैदानं या तेजाने गाजवली. तेजाची खासियत म्हणजे बाजूला बैल पळताना दिसला की ह्या पट्ट्यात डबल स्पीड पकडतो. डावा खांदी पडणारा हा बैल लयच नाद आहे. नंबर नऊवर आहे महिब्या. हे जणू कावार आहे. निघतो आदत वयातला Lakshyaच पळतो जणू, असं त्याच्याकडे बघून वाटतं. कराड तालुक्यातील रेठरे गावचे सदाशिव कदम उर्फ बापू यांचा रेकॉर्ड ब्रेक महिब्या. डेअरिंग करून त्यांनी आदत वयातला ख्वान आणलं आणि त्याला नाव दिलं महिब्या. दिसायला देखणा, धनगर खिल्लार जातीचा, भरदारी मान, भरीव छाती असा याचा प्रकार. भावानं लहान मोठी सगळी मैदान मारली. जाईल तिथं पहिला नंबर फिक्स. नंबर आठवर आहे वहागावचा बुलंद आवाज निशान. सातव्या महिन्याला बैलाचा पाय खुब्यातून निसटला. सहा महिन्यानंतर हा बैल उभा राहिला आणि मग भावानं एकच कावार केलं. अख्खा वहागावचा निशाणावर भारी जीव. जॉब करून शर्यत शौकीन असलेल्या नितीन पाटील यांचा हा बैल. बोरगाव, तांबवे, कोरेगाव, कराड एक से बडकर एक मैदान मारणारा हा खरतूड बैल. मरणयात्रा सोसून आलेला हा बैल म्हणूनच सीझनच्या टॉप टेन मध्ये आहे. नंबर सातवर आहे बबनदादांचा पंचवीस लाखांचा रोमन. कोरेगाव तालुक्यातील लासुरण्याचा हा रोमन बैल जाम फेमस आहे. बैलगाड्याचा वीस वर्षाचा अनुभव असणारा बबनदादा यांच्यासारखा या क्षेत्रात दुसरा माणूस नाही. आता त्यांच्या तालमीत वाढल्यानं रोमन कसा भिंगरी पळत असेल याचा विचार न केलेलाच बरा. मैदानात पाहण्यासाठी जशी शरीरयष्टी लागते अगदी तशी सेम टू सेम रोमनची आहे. शांत स्वभावाच्या असणाऱ्या बैलानं छत्तीस फायनल घेतल्या. त्याला आजवर पाच गदा आणि वीस एक ढाली आरामात भेटल्या. नंबर सहावर आहे गोडिली ग्रुपचा बलमा. सातारा एक्सप्रेस असणारा हा बलमा सध्या पश्चिम महाराष्ट्रात एकच धुमाकूळ घालतोय. बैल सलगरी खिलार जातीचा आहे, त्यामुळे पाठीचा लांब चव, शिंडपॅक आणि मान भरदार असं बलमाचं देखणं रूप. आदत वयापासूनच हा बैल मैदानात पळतोय. तोंडाला आल्यावर गाडी कशी काढायची, आपल्या जोडीदाराचा अंदाज घेऊन गाडी वडत कशी न्यायची याचा अचूक अंदाज बलमाला आहे. पुण्यापासून सांगलीपर्यंत प्रत्येक मैदानात हा बैल एक नंबरी ठरलाय. नंबर पाचवर आहे पुसेगावच्या शिवराज ट्रॅव्हल्सवाल्यांचा सुंदर. सुंदरचा विषय असा आहे, तो फेऱ्यात कमी, सेमीफायनलला जास्त आणि फायनलला डायरेक्ट गोळीसारखा पळतो. सुंदर चित्यासारखा माती उधळत पब्लिकला येडा करतो. तब्बल पाच वर्षाच्या एकूण कारकिर्दीत सुंदरने चारशे पंच्याण्णवहून अधिक फायनल मारल्यात. नंबर चारवर आहे उत्तम शेटगवळी बदलापूर यांचा सप्तहिंद केसरी भारत. मुंबईतील एक दोन शर्यती वगळता सगळी मैदानं मारणारा भारत नाद आहे. भारत बैलाची खासियत म्हणजे हा चारी खांदी बैल. भारतला किंग ऑफ महाराष्ट्र केसरी पण म्हणतात. भारत सुंदरची जोडी साऱ्या अड्ड्यांवर फेमस आहे. घाटावर आणि बिनजोडला भारतला तोडत नाही. नंबर तीनवर आहे बिनजोड शर्यतीचा किंग राहुल पाटील अडवलीकरांचा Mathur. बिनजोड शर्यतीत भल्या भल्यांना पाणी पाजणारा हा Mathur बैल. पन्नासच्या वर बिनजोड शर्यती मारणारा Mathur जेव्हा अड्ड्यावर पडतो तेव्हा सगळ्यांचीच भिंगरी करतोय. पंचवीस हजार पासून ते दोन लाख पर्यंतच्या बिनजोड शर्यतीचा बादशाह म्हणून त्याची ओळख.
मोठ्या लक्षानंतर बिनजोड शर्यतीत कोणता किंग असेल तर तो एकमेव राहुल भाऊ पाटील यांचा Mathur. नंबर दोनवर आहे जयेश पाटील यांच्या सोनारपाड्याचा सोन्या. नावाप्रमाणे या बैलानं सोनारपाड्याचं सोनं केलं. बैलगाड्या शर्यतीत हा पट्ट्या सेलिब्रिटीसारखा एंट्री करतोय. धनगर खिल्लार जातीचा अतिशय देखणा बैल, पांढरे सफेद रंग आणि पेदा राखीव रेखीव शरीर यष्टते. मैदानात जर कोणी टप द्यायला लागला तर मग सोन्या अशी काही ग्रीप घेतो की चांगलं अंतर कापत पठ्ठ्या मैदान मारतो. घाटातली, घाटाखालची आणि बिनजोड शर्यतीचा किंग म्हणून सोन्या सध्या लईच फेमस आहे. नंबर वनवर जाण्या अगोदर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि तसेच तुमच्या मते कोणता बैल नंबर एक, दोन, तीन वर असायला हवा कमेंट करून नक्की सांगा. नंबर एकला आहे मोहिल शेठ धुमाळ मोशीकरांचा Bakasur. Bakasur नावाप्रमाणेच खतरोड कार्यक्रम करतोय. एकदा का मैदानात उतरला आणि झेंडा पडला की हे कावार असं काही सुटतं की जणू दुसरं राक्षसच. Bakasur अस्सल गावरान खिल्लार जातीचा बैल, शरीर आखूड आणि याची उंची बारीक. या पट्ट्यानं भल्या भल्यांना मोर्शीकरांचा इंगा दाखवून दिलाय. नारायणपूर, मुळशी, कर्नलवाडी, नागठाणे, बारामती अशी एक ना अनेक मैदानं किंग म्हणून Bakasur ची ओळख आहे. त्याला बघायला लोकांचा असा काही घोळका येतो जसा की काही सेलिब्रिटी जणू. महाराष्ट्रातील सर्वात मोठं चंद्रपार पाटील यांचं मैदान मारत Bakasur नं थार गाडी जिंकली. तर असे आहेत की टॉप टेन चालू सीझनचे नामांकित बैल. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.